नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला कॉपर वायर वापरायचं असते, जेणे की ते खूप चांगल्या खतासारखं काम करेल झाडासाठी. तर ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या.
मित्रांनो, ते.
कॉपर वायर आपण यूज करू झाडांमध्ये, तर कॉपर वायर तुम्ही पतली पण घेऊ शकता किंवा जाडी पण घेऊ शकतात, पण जी पतली कॉपर वायर अशी पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, ती खूप चांगली राहील झाडासाठी. अजून ती लवकर आपल्याला झाडावर लपेटता पण येईल. तर मग मित्रांनो ती आपल्याला अशी पूर्ण गोल चांगल्यानी राऊंड करून घ्यायची आपल्या याच्यावर, म्हणजे कवर करून घ्यायची अशी गोल. अजून मग त्याचं जे एक टॉपचं सरफेस असेल असं बघू शकता, हलकंसं स्टेम्पमध्ये टाकायचं आहे, असं एकदम आरपार नाही करायचं स्टेम्पला, हलकंसं जे पॉइंटेड आहे शेवटचं टोक ते हलकंसं फक्त स्टेम्पमध्ये लावून खोचून द्यायचं आहे त्याला. मग हे असं राऊंड केल्याने काय होईल, याला जे आपले पानं राहील झाडाचे बेनिफिट्स काय, ग्रीन राहतील चांगले, फंगस अटॅक्स नाही होणार, पेस्ट अटॅक्स जास्त लागणार नाही. अजून हे एक खतासारखं म्हणजे एक फर्टिलायझरसारखं झाडाला काम करत राहील, तर झाडासाठी हे खूप चांगलं राहील. अशी वायर तुम्हाला लावायला पाहिजे जसं व्हिडिओमध्ये पाहिलं असं. आणि मग प्रुनिंग वगैरे करताना समजा मित्रांनो कट वगैरे पण लागून जातं असं पाहू शकता. तर कट लागल्यावरही जिथे कट बसला आहे झाडाला तिथे तुम्हाला ही वायर गुंतून द्यायची, अजून मग ती त्याच्यात लावून टाकायला पाहिजे, तर फनी फंगस नाही लागणार. आणि जशी कॉपरची वायर आहे ती पण तुम्ही मातीत दाबू शकता किंवा कॉपरचे काही तुकडे असतील तुमच्याकडे ते पण तुम्ही मातीत दाबू शकता, यांनी झाडाला खूप चांगलं कॉपर मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो जे कॉपर म्हणजे तांब्याचे भांडे आपल्याला झाडात वापरायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून. अजून मित्रांनो आता स्क्रीनवर व्हिडिओज येत असतील त्यांना क्लिक करून तुम्ही पाहू शकता. अजून मित्रांनो व्हॉट्सअपचं ग्रुप नक्की जॉईन करा, लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून नक्की जॉईन करा. झाडासंबंधित प्रश्न त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.